नमस्कार, मी सुनीता. आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट रवा आणि पोह्यापासून अतिशय रुचकर जाळीदार आंबोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. सोबतच चटणीसुद्धा पाहणार आहोत. ही आंबोळी खायला एवढी छान लागते की जर तुम्ही एकदा अशी आंबोळी बनवून खाल्ली तर कधीच डाळ तांदळाची आंबोळी बनवून खाणार नाही व खूप कमी वेळेत ही आंबोळी बनते. तर रेसिपी खूप सोपी आहे म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. व माझी तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. झटपट मऊ जाळीदार आंबोळी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी रवा घेतला आहे. रवा तुम्ही जाड किंवा लहानसुद्धा घेऊ शकता. 1 वाटी पोहे घेतले आहेत. साहित्य आपल्याला घरातील कोणत्याही भांड्याने मोजून घ्यायचे आहे, म्हणजे प्रमाण चुकणार नाही आणि आपले आंबोळी मऊ लुसलुशीत छान जाळीदार होईल. तर आता हा रवा आणि हे पोहे असे एक मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे आणि रवा व पोहे जाडसर दळून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने हा रवा व पोहे दळून घेतले आहेत. आता हे दळलेले पोहे व रवा असं एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता पुन्हा उरलेला 1 वाटी रवा व अर्धी वाटी पोहे घालून पुन्हा याला जाडसर दळून घ्यायचे आहे. तर आता दुसरी बॅचसुद्धा अशी छान जाडसर दळून घेतली आहे. आता अर्धी वाटी दही घेतले आहे. दही ताजे असावे, आंबट नसावे. आता यातील अर्धे दही या वाटलेल्या रवा व पोह्यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचे आहे आणि हे पुन्हा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. जसं आपलं डोस्याचं पीठ असतं ना, त्या पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, असं या पद्धतीने हे पीठ तयार करून घेतलं आहे. आता असं एखादं भांडं घ्यायचं आहे आणि हे पीठ या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता उरलेलं रवा आणि पोह्याचं पीठसुद्धा आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे उरलेले दहीसुद्धा घालायचे आहे. त्यानंतर आता अर्धी वाटी पाणी घालायचे आहे. पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता हे सुद्धा आपल्याला डोश्याच्या पिठाप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे सर्व पीठ तयार करून घेतले आहे. हा नाश्ता मी 7-8 जणांसाठी बनवत आहे, त्यामुळे इथे मी 2 वाटी रवा व 1 वाटी पोहे घेतले आहेत. आता याच्यामध्ये रवा आहे म्हणून आपण याला असं झाकण ठेवून 10 मिनिटासाठी भिजायला ठेवून देणार आहोत. आपले पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण डोशासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी प्रथम मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे.
त्यानंतर 1 वाटी ओल्या नारळाचे असे काप करून घेतले आहेत. काप पातळ करायचे आहेत म्हणजे ते लगेच बारीक होतात. त्यानंतर 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. 1 वाटी कोथिंबीर काडासहित घेतली आहे. काडामध्ये खूप छान फ्लेवर असतं, त्यामुळे आपली चटणी खूप छान चवदार लागते. 7-8 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले आहेत. 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. 10-12 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. अशी चटणीमध्ये कढीपत्त्याची पाने घालून चटणी तयार केली तर चटणी अतिशय सुंदर लागते आणि कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम असते, त्यामुळे कढीपत्ता अवश्य खावा. तर असा चटणीमध्ये जर बारीक वाटून कढीपत्ता घातला तर तो खाल्ला जातो आणि वरून जर कढीपत्ता टाकला तर तो बाहेर काढून टाकला जातो. त्यामुळे अशा चटणीमध्ये कढीपत्ता नक्की घाला. 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला ही चटणी अशीच कोरडी वाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाणी घालून चटणी एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. जेवढी चटणी तुम्ही बारीक वाटाल तेवढीच चटणी खायला चवदार लागते. तर बघा, अशी छान बारीक ही चटणी वाटून घेतली आहे. आता आपण या चटणीला फोडणी देऊया, म्हणजे ही चटणी खायला अतिशय सुंदर लागते. प्रथम गॅसवर छोटी कढाई गरम करून घेतली आहे. आता 1 चमचाभर तेल घालायचे आहे. तेल कडकडीत गरम झाले की 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलली की 1 चमचा जिरे घालायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि ही फोडणी थोडीशी थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर आता 4-5 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि ही गरम गरम फोडणी या चटणीमध्ये घालायची आहे व ही चटणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपली अतिशय मस्त अशी चटणी तयार झाली आहे. ही चटणी डोस्यासोबत खायला खूप छान लागते. तर बघा, चटणी करेपर्यंत 10 मिनिटे झाली आहेत आणि आपले पीठ छान भिजले आहे. रवासुद्धा छान भिजला आहे आणि रवासुद्धा मस्त असा फुगला आहे. त्यानंतर आता मी इथे 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालणार आहे. यामुळे काय होतं तर आपली जी आंबोळी आहे ना ती छान हलकी फुलकी होते आणि अतिशय चवदार लागते. पीठ छान फर्मेंट होतं. तर आता हा इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ छान हलकं फुलकं होतं आणि आपल्या आंबोळ्या छान जाळीदार तयार होतात.
1-2 मिनिट हे पीठ असं चमच्याने छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर बघा, 1 मिनिटभर एकाच दिशेने हे पीठ छान फेटून घेतलं आहे आणि हे पीठ छान असं फुललं आहे, छान फर्मेंट झालं आहे. अतिशय हलकं फुलकं हे पीठ तयार होतं. आणि बघा, तुम्ही पाहू शकता हे पीठ जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही. जसं आपण डोश्याला पीठ तयार करतो ना, त्याप्रमाणे हे पीठ तयार झालं आहे. किंवा तुम्ही अशी ही पळी उलटी करून पहा आणि अशी बोटाने लाईन ओढा. तर बघा, अशी लाईन जर आली तर समजायचे आपले डोश्यासाठी पीठ परफेक्ट आहे. तुम्ही सुद्धा असेच पीठ तयार करा. तर आता वेळ न घालवता लगेचच आपण याच्या मस्त आंबोळ्या बनवणार आहोत. सुरुवातीला तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि या तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली आंबोळी तव्याला चिकटत नाही. आता डोसा घालताना पुन्हा एकदा हे पीठ असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि एक पळीभर पीठ तव्यावर घालून हलक्या हाताने आपल्याला ही आंबोळी पसरवून घ्यायची आहे. आंबोळी जास्त पातळ बनवायची नाही, आपण छान मऊ गुबगुबीत आंबोळ्या बनवणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर 2 मिनिट आंबोळी छान भाजून घ्यायची आहे, म्हणजे आंबोळी कच्ची लागत नाही आणि खायला सुंदर लागते. 2 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढूया आणि या आंबोळीला थोडेसे कडेने तेल सोडूया आणि ही आंबोळी पलटी करूया. तर बघा, अतिशय सहजपणे ही आंबोळी पलटी झाली आहे आणि छान पचली सुद्धा आहे, कलर सुद्धा सुंदर आला आहे. आता दुसऱ्या बाजूनी ही आंबोळी भाजून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी आंबोळी भाजून घेतली की अतिशय चवदार रुचकर लागते. आता पुन्हा 2 मिनिट मीडियम गॅसवर दुसऱ्या बाजूनी ही आंबोळी भाजून घ्यायची आहे. तर बघा, 2 मिनिट झालेली आहेत आणि आपण दुसऱ्या बाजूनीही ही आंबोळी पलटी करून पाहूया. तर अतिशय सुंदर ही आंबोळी भाजली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक आंबोळी तयार करून दाखवते. जसजसा तव्याला ताव येतो ना, तसतशा आंबोळ्या अगदी छान होत जातात आणि प्रत्येक वेळेस तव्याला तेल लावायची सुद्धा गरज लागत नाही. तुम्ही या पिठापासून पेपर डोसा सुद्धा बनवू शकता. अगदी पेपर डोसा सुद्धा खूप सुंदर बनतो. आणि आता बाजारामध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्या सुद्धा भेटतात, तर याच्यामध्ये तुम्ही भाज्या घालून सुद्धा याचा मसाला डोसा बनवू शकता. तर बघा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या आंबोळीला छान अशी जाळी पडली आहे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला दोन्ही बाजूंनी सुद्धा भाजून घेऊ शकता. आणि खालच्या साईडने सुद्धा बघा, आपली आंबोळी मस्त अशी भाजली गेली आहे आणि खूप सुंदर कलर आला आहे.
हे पीठ जरी तुम्ही रात्री तयार करून ठेवले ना तरी छान आंबले जाते आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला याच्यामध्ये इनो, सोडा काहीही घालण्याची गरज लागत नाही. अतिशय सुंदर आंबोळ्या किंवा डोसे तयार होतात. तर बघा, अतिशय झटपट आणि सुंदर अशा आपल्या आंबोळ्या व चटणी तयार झाली आहे. जर तुम्ही एकदा अशा रवा आणि पोह्यापासून आंबोळ्या बनवल्या तर डाळ तांदळाच्या आंबोळ्या किंवा डोसे कधीच खाणार नाही. एवढे हे डोसे खायला सुंदर लागतात आणि बघा किती झटपट बनतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये असे डोसे नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.